आता मात्र ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्याकरता थेट प्रक्षेपण आपण बघणार आहोत Shubhanshu Shukla यांचं. Shubhanshu Shukla पृथ्वीकडे येण्याकरता परत निघता आहेत, त्याची ही दृश्य आपण बघतो आहोत.
Again, some additional comms there between the team on the ground and the crew aboard the space station, working to do some configuration of one of the internal space station cameras.
Shubhanshu Shukla जेव्हा निघाले तेव्हा अख्खा Maharashtra आणि अख्खा देश त्या क्षणाचा साक्षीदार झालेला होता आणि आता त्यांची मोहीम पूर्ण करून ते परत पृथ्वीकडे येत आहेत. आज ते पृथ्वीकडे झेपावतील आणि पृथ्वीकडे झेपावतील तेव्हाची दृश्य आपण बघतो आहोत.
Again, since Axiom missions for arrival on Thursday, June 26th,
ISRO आणि नासानं एक संयुक्तपणे मोहीम सुरू केली.
Station for PMA3 stowage 5136 is the Dragon Zenith IMV docked CTD, so it's currently empty, but it won't be here in a minute after Vapor does her activity, so I will leave that running PMA3.
या मोहिमेचा एक भाग म्हणून एका सामान्य व्यक्तीला, म्हणजे जो या वातावरणाशी एकरूप होऊ शकेल, या वातावरणामध्ये टिकू शकेल अशा व्यक्तीला या यंत्रणांशी संबंधित, या कारवायांशी संबंधित, या हे जे अभिनव उपक्रम केले जातात त्यांच्याशी संबंधित जो व्यक्ती असेल त्याला या ठिकाणी पाठवलं जातं.
Copy, thank you. And for the camera, we saw it come back online briefly and then go back off.
इस्रो स्पेस स्टेशनमध्ये या Shubhanshu Shukla यांना पाठवलं गेलेलं होतं.
Copy, we're working the connector again.
त्यांच्या सगळ्या चाचण्या पूर्ण झाल्या, त्यांच्या एक्झामिनेशन त्यांचं घेतलं गेलं, मग त्यांना पाठवलं गेलं, त्यांची निवड झाली.
the station has had 11 occupants since the docking on June 26th, and then following today's departure activities, the station occupancy will go back down to 7 crew members we typically see on board.
दुसरे भारतीय आहेत ते ज्यांची निवड झाली space स्टेशनला जाण्याकरता. आणि आता मात्र farewell पार्टीनंतर ते पृथ्वीकडे पुन्हा एकदा येणार आहेत, पृथ्वीकडे परत येत आहेत, तेव्हाची ही दृश्य आपण बघतोय. Shubhanshu Shukla पृथ्वीकडे आज परत येतील आणि त्यांचं farewell झाल्यानंतरची ही दृश्य आपण बघतो आहोत.
But this won't last for too long, so coming up later this month, Crew 11, comprised of NASA astronauts Zena Cardman and Mike Fincke, along with JAXA or Japan Aerospace Exploration Agency astronaut Kimiya Yui and Roscosmos cosmonaut Oleg Platonov will launch to the International Space Station, currently targeted no earlier than Thursday, July 31st.
NASA आणि इस्रोची ही संयुक्त कारवाई आहे. इस्रोचं अंतराळ परिसरामध्ये म्हणजे अंतराळामध्ये वजन वाढवण्याकरता असे उपक्रम घेतले जातात आणि या उपक्रमाचा एक भाग म्हणून दुसरा भारतीय Shubhanshu Shukla यांची निवड करण्यात आलेली होती, ज्यांना अंतराळात पाठवलं गेलं.
And once docked, the station population will again increase to 11 people for just a few days before Crew 10, comprised of NASA astronauts Anne McClain and Nicole Ayers, along with JAXA astronaut Takuya Onishi and Roscosmos cosmonaut Kirill Peskov, return home to complete their mission.
ते काही दिवस अंतराळामध्ये होते आणि आता त्यांची ती मोहीम संपवून ते परत येत आहेत. Shubhanshu Shukla यांना अंतराळात पाठवून
And there on your screen, you can see the crew portrait for Crew 11.
Nehru science सेंटरचे अरविंद परांजपे आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया. अरविंदजी, खूप महत्त्वाचा हा दिवस आहे.
Again, there on your screen, you're seeing a live look inside the Dragon Grace spacecraft.
Shubhanshu Shukla आणि त्यांची म्हणजे ते ज्या team बरोबर गेले होते ती टीम आता परत पृथ्वीकडे येते आहे. तुम्ही कसं सांगाल या क्षणांविषयीचं कसं तुम्ही हे कराल एक्सप्लेन?
This was the first flight of
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी नेहरू सायन्स सेंटर नसून नेहरू तारांगणाकडनं बोलतोय. नेहरू तारांगणाचा संचालक म्हणून मी तुमच्याशी संवाद साधतोय.
Dragon.
बरं, क्षमा करा.
आजचा
So following insertion of Axiom Mission 4, the website unveiled The new name of Dragon Spacecraft known as
जो हा त्यांचा परतीचा प्रवास आता सुरू आपल्यासाठी महत्त्वाचा क्षण आहे, कारण एकदा ते इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवरती जोडल्या गेल्यानंतर गेले दिवस त्यांनी अनेक प्रयोग केले. त्यातले 7 प्रयोग तर भारतासाठी महत्त्वाचे प्रयोग होते.
बर.
त्याच्यामध्ये काही जीवाणूंवरती, मसल्स, आपल्या स्नायूंवरती प्रयोग केले आणि ही त्यांची यशस्वी मोहीम होती. आता होणार काय आहे की ते आपल्या यानमध्ये बसतील, ते एक विशिष्ट पद्धतीने ती यंत्रणा असते की त्यांचं काउंटडाऊन ती बरोबर वेळ येईल तेव्हा यान जे आहे, त्यांचं यान जे आहे ते इंटरनॅशनल स्पेस स्टेशन पासून वेगळं होईल. आणि ही सर्व जी प्रक्रिया आहे ती स्वचलित आहे. तिथे ह्या पायलटचा तसा काही काम भाग कार्य नसतो त्यांचा, पण
Conversation there about configuring the command loop, the loop central
बरोबर.
जर गरज पडली तरच pilot त्याच्यामध्ये येतात, पण अन्यथा ही संपूर्ण स्वचलित मोहीम आहे.
communications loop all teams supporting the operation
आणि असं करून मग ते पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करून मग उद्या ते पृथ्वीवरती परततील. आणि मग पृथ्वीवरती आल्यावरती मात्र त्यांना 7 दिवस क्वारंटाईन राहावं लागेल, की ज्याच्यामध्ये त्यांना त्यांच्या स्नायूवरती कसा परिणाम होतोय, गुरुत्वाकर्षणाचा त्यांच्या शरीरावर कशा कशा प्रकारे परिणाम होतोय ते बघितलं जाईल.
हो सर. बरोबर.
आणि आता इतके दिवस ते अंतराळात राहिल्यामुळे त्यांच्या स्नायूवरती पण परिणाम झालेला असेल तर त्यांचे सगळे जे medical जी दक्षता आहे ती घेण्यात येतील.
Control team in California, as well as the International Space Station and Dragon communicate on during
हो सर, पण Shubhanshu Shukla दुसरे भारतीय आहेत अंतराळ स्थानकात गेलेले, तर या गोष्टीकडे तुम्ही कसं बघता?
teams
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ही जी इस्रो आणि नासाने मिळून जी संयुक्त मोहीम राबवली ऑक्झियम, मी जर चुकत नसेल हा, तर त्याच्याविषयी सुद्धा काय सांगाल, का महत्त्वाची आहे ही मोहीम?
हो हो, बघा, असं आहे की आता आलेलो आहोत की अंतराळात ही हा आपली
अरविंद सर, काही क्षणासाठी थांबवते कारण तुमचा सलग आवाज आमच्यापर्यंत येत नाही. अरविंद परांजपे आपल्याशी बोलत आहेत, खूप चांगली माहिती देत आहेत ते आणि आपण पुन्हा एकदा त्यांच्याशी संपर्क साधूया. पण जसं ते म्हणाले की Shubhanshu Shukla हे पृथ्वीवर येथील स्पेस स्टेशनपासून ते निघतील आणि ही सगळी स्वयंचलित यंत्रणा आहे, त्यामुळे त्यात पायलट्सना स्वतः काही करायचं नाहीये, पण ते आज पृथ्वीवर परतणार आहेत. पुन्हा एकदा अरविंद सरांकडे जाऊया. अरविंद सर.
minutes or so.
हा, तर तुमचा प्रश्न होता की ही आपल्या देशासाठी महत्वाची मोहीम आहे
The crew continuing to don and put on
बरोबर.
आणि या मोहिमेतनं आपण जे शिकू किंवा शुक्लांच्या परत येण्याने त्यांचा जो अनुभव असेल तो आपल्या पुढच्या मोहिमांसाठी अत्यंत महत्वाचा ठरणार आहे. कारण आता भारताने Gaganyaan मोहीम ही आखलेली आहे, त्याच्यावरती काम वेगाने सुरू आहे. तर तिथे त्यांनी जे प्रशिक्षण घेतलं, त्यांनी आणि इतर 3 भारतीय पायलट्सनी जे प्रशिक्षण घेतलं अमेरिकेमध्ये, त्याच्यानंतर ह्यांची निवड झाली, तर हे आणि मग त्यांचा अंतराळात असलेला अनुभव, तर हे सगळं बघता त्यांचा हा परतीचा मोहीम आणि आपण आशा करूया, पण विश्वास आहे आपला की उद्या ते सुरक्षित परत येतील.
Dragon operations today
क्वारंटाईन झाल्यानंतर शेवटी ते भारतात येणार आहेत आणि मग त्यांचा अनुभव आपल्याला महत्वाचा ठरणार आहे.
नक्की. अरविंद सर, मी मगाशी हेही म्हणत होते की Shubhanshu Shukla यांची निवड होणं ती प्रक्रिया कशी होती आणि दुसरे भारतीय आहेत ते ज्यांची निवड झालेली होती, तर कसं बघावं लागेल त्यांना तिथे पाठवणं, तिथे त्यांनी वेगवेगळे प्रयोग करणं आणि परत येणं याकडे?
हो,
Hours and 10 minutes away.
बघा, असं आहे की सुधांशु शुक्ला बरोबर आणि इतर 3 पायलट्स होते की जे
हो
7:05 a.m.
या प्रशिक्षणासाठी गेले होते.
Eastern.
आणि आपण जर Sudhanshu शुक्लाचं आपण हे बघितलं, करिअर बघितलं, तर त्यांनी अनेक सुखोई MiG-29 वगैरे अशी अनेक विमानं टेस्ट पायलट म्हणून चालवली आहे.
Ahead of this planned undocking, there will be a final go, no-go poll at 5:50 a.m. Central, 6:50 a.m. Eastern. Again, this final go, no-go is where the joint SpaceX and NASA teams make their final call for Dragon to depart the space station today.
ते स्वतः engineer आहेत. आणि जेव्हा ही निवड करण्यात येते तेव्हा ह्या प्रत्येक जे अंतराळात जाणारे वीर असतात तर ते कसे त्यांचे ते रिस्पॉन्ड करतात, एकमेकांशी कसं बोलतात, त्यांचं वागणूक कशी, यापासून वेगवेगळ्या पद्धतीने त्यांची निवडणुकीमध्ये त्याचा तो विचार करण्यात येतो की हे त्या मोहिमेसाठी किती योग्य आहेत. तर अशा ह्या खूप अनेक टेस्ट असतात, त्या टेस्टमधनं जाऊन सुधांशु शुक्लांची निवड झालेली आहे. म्हणजे ते खरंच खूप चांगले पायलट्स आहेत आणि पायलट आहेत. आणि ह्या कार्यक्रमासाठी जेव्हा त्यांची निवड झाली तेव्हा आपल्याला एक अभिमान वाटला पाहिजे की ते एक पायलट म्हणून तिथे गेलेले आहेत. म्हणजे नुसते वैज्ञानिक नाही तर पायलट म्हणून, म्हणजे त्यांच्या हातामध्ये कमांडरच्या पेक्षा सुद्धा कमांडर जे होत्या पेगीच्या त्यांच्या बरोबरीनेच त्यांचंही महत्व होतं ह्याच्यामध्ये.
हो हो हां,
आणि एवढंच नाही तर त्यांनी वैज्ञानिक प्रयोगही केले. म्हणजे अत्यंत प्रतिभावानशाली असे pilot आपले जे आहेत ते अंतराळात गेलेले आहेत.
We just heard some comms between Space Station Commander Peggy Whitson and the core with the Operations Resource Engineer in Hawthorne, California.
आणि मग मी मगाशी म्हणालो तसं की परत आल्यावरती त्यांचा जो अनुभव आहे की अंतराळात त्यांनी कसं हे त्यांचा वेळ गेला किंवा त्यांनी तिथे काय काम केलं, तर हे प्रत्यक्ष ते आपल्या शास्त्रज्ञांबरोबर वाटून घेतील, त्यांना सांगतील आणि त्याचा आपल्याला उपयोग होणार आहे खूप.
The core is similar to the Capcom and Mission Control Houston. They serve as the voice link between the Dragon crew.
खरं आहे. पण Shubhanshu Shukla हे एक उत्तम वैमानिक होते.
The final go no-go poll later today, teams will then send the undock command to actually begin the undocking sequence.
वेगवेगळ्या प्रकारची त्यांनी विमानं जरी हाताळलेली असली तरी देखील
And that undock command is scheduled to be sent.
एअरस्पेसमध्ये काम करणं आणि अंतराळात काम करणं म्हणजे एखादं विमान चालवणं आणि भले ते युद्धाचं विमान असेल तरी ते चालवणं आणि अंतराळात जाऊन काम करणं याच्याकरता काही वेगळी तयारी लागते सर?
Dragon on the big loop for ComCheck. Big loop audio speakers complete. Also initiate ComCheck with SpaceX.
नाही, स्वाभाविक आहे, खूपच त्यांना वेगळी तयारी लागते. कारण विमान तुम्ही जेव्हा चालवता, आणि आपण एक लक्षात घेऊया की हे टेस्ट पायलट होते, म्हणजे हे टेस्ट पायलट म्हणजे की ते विमान कसं इतर वैमानिकांना देण्या अगोदर त्या विमानांचं परीक्षण करण्यात येतं, तर ते काम हे सुधांशु शुक्ला करत होते.
हो, हां,
हा एक
बरोबर, हां,
Houston reads you loud and clear.
महत्वाचा भाग.
हो,
आणि अंतराळामध्ये गेल्यावरती तिथे गुरुत्वीय बल नसतं, त्यामुळे तुम्ही चालत नाही, तुम्ही तरंगत एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणावर जाता.
दुसऱ्या ठिकाणी जाता.
तर त्याचं प्रशिक्षण सुद्धा त्यांना देण्यात येतं किंवा तेव्हा तुम्हाला काय अनुभव येतो ह्याच्याकडे सुद्धा तुमचं बघण्यात येतं, ते कसे त्याला रिस्पॉन्ड करतायत, ह्या सगळी परीक्षणं असतात आणि त्याच्यातनं ते गेलेले आहेत. म्हणजे आपण सांगू शकतो की किती हे व्यक्तिमत्व किती केवढं मोठं असेल ते.
बरोबर बरोबर. आणि अरविंद सर, अजून एक फक्त समजून घ्यायचंय, ॲक्झिओम या मोहिमेविषयी तुम्हाला काय सांगता येईल, म्हणजे का ती महत्त्वाची आहे इस्रोसाठी आणि नासा सुद्धा, म्हणजे त्या दोघांनी मिळून ही जी ॲक्झिओम मोहीम सुरू केलेली आहे ती कशी महत्त्वाची आहे?
हे बघा, जी इलॉन मस्कची जी ही मोहीम आहे तर त्याच्यामध्ये आपण असं बघतो की नासामध्ये सुद्धा आता प्रायव्हेट पार्टीज यायला लागल्या आहेत या अंतराळ मोहिमांसाठी आणि त्याच्यामध्ये इलॉन मस्कची ही मोहीम आहे.
बर.
इलॉन मस्क स्वतः त्याच्यावरती त्यांनी पाठवलेली आहे. तर ह्याचा एक मेजर उपयोग असा आहे की कालांतराने जसं अगदी अगदी सुरुवातीला आपण म्हणू की बसेस ज्या होत्या त्या प्रायव्हेट होत्या, पण सरकारी झाल्या, तर किंवा सरकारी बसेस होत्या, त्याच्यानंतर प्रायव्हेटायझेशन वगैरे सुरू झालं.
हो हो.
तर अशी एक वेळ येईल की जेव्हा प्रायव्हेट लोक सुद्धा आपली यानं किंवा रॉकेट अंतराळामध्ये पाठवू शकतील, कारण त्याची पण गरज आहे. कारण सरकारकडे काहीतरी लिमिटेशन्स असतात, त्यांचं बजेट जे आहे ते पूर्ण देशासाठी असतं.
बर.
पण प्रायव्हेट पार्टी जर एखादी श्रीमंत व्यक्ती असेल की त्याच्याकडे पैसा आहे तर तो पैसा तो अशा ह्याच्यासाठी वापरत असेल तर ते अत्यंत स्तुत्य आहे.
नक्की. हो.
आणि ह्या तीन संस्था म्हणजे इलॉन मस्कची, त्याच्यानंतर नासाची आणि इस्रोची, ह्या तिन्ही संस्थांच्या मदतीने हे मोहीम राबवण्यात आलेली आहे.
आणि मग इस्रो. हां, नक्की नक्की. अरविंद सर, खूप खूप आभार, तुम्ही सोप्या शब्दांमध्ये याविषयी माहिती दिलीत त्याबद्दल. अरविंद परांजपे, शास्त्रज्ञ आणि संचालक नेहरू तारांगणचे आपल्या सोबत होते, जे आपल्याशी संवाद साधत होते, आपल्याला या क्षणांविषयी माहिती देत होते.